वांगी बटाटा भाजी ही प्रत्येकाला आवडतेच आणि त्याचं विशेष म्हणजे काय, ही खूपच चवीची असते भाजी आणि याच्याबरोबर भाकरी मिळाली तर मग काय बघायलाच नको. नमस्कार, कवलेज किचनमध्ये आज आपण वांगी बटाट्याची रस्सा भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी मी ही तीन वांगी घेतलेली आहेत आणि कापून घेतलेली आहेत चांगली, त्याचे चार तुकडे करून घेतलेले आहेत. हे बटाटे घेतलेले आहेत दोन, ते असे उभे कापून घेतलेले आहेत मी बाहेरचे साल काढून. आता हे वाटणाचं आहे, हे सुकं खोबरं घेतलं आहे, हे धने घेतलेले आहेत, हे थोडे तीळ घेतलेले आहेत. आता तिळाच्या जागेवर तुम्ही शेंगदाणेसुद्धा घेऊ शकता, त्यांनी रस्सा अगदी अतिशय सुंदर होतो. हा कांदा घेतलेला आहे वाटणासाठी. आता हा एक टोमॅटो घेतलेला आहे मी छोटासाच, आणि हे मसाले घेतलेले आहेत. हा आपला घरगुती मसाला आहे अर्धा चमचा, हे लाल मसाला घेतलेला आहे, हा गरम मसाला आहे आणि ही धने जिरे पावडर आहे आणि ही हळद घेतलेली आहे. तर चला आता आपण वाटणाकडे जाऊया. आता मी याच्यामध्ये एक चमचा तेल घातलेलं आहे आणि हा कांदा आपण भाजून घेऊया. त्याच्यामध्ये चांगला लाल होऊ द्या कांदा. आता आपला कांदा चांगला लाल झालेला आहे आणि आता आपण सुकं खोबरं घालून घेऊया ह्याच्यात आणि मीडियम गॅसवरच करायचं सगळं. आणि हे धने घालून घेते आणि हे तीळ घालून घेते. तुम्ही तीळ घालून बघा किती अशी अतिशय छान होते भाजी ही. आता हे मी चांगलं भाजून घेते. आता माझं झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि वाटण रेडी करून घेते. आता मी गॅसवर गॅस पेटवला आहे आणि कढई ठेवलेली आहे त्याच्यात. आणि आता आपण प्रथम तेल टाकले आणि त्या तेलामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया. राई तडतडू दे. आणि ही वांगी बटाटे रस्सा भाजी असते त्याच्यामध्ये थोडं तेल जास्तच घालावं लागतं आपल्याला. आता मोहरी आपली तडतडते, ही अतिशय सुंदर लागते वांगी बटाटा भाजी आणि साधी आणि सिंपल असते एकदम. आता आपण कांदा टाकून घेऊया. हा अर्धा कांदा आहे, हा टाकून घेऊया. कांदा आपला लाल होऊन देत आणि ह्याच्यामध्ये आपण हे टोमॅटो टाकून घेऊया. तुम्हाला घालायचं असेल टोमॅटो तर तुम्ही घालू शकता, नाही घातलात तरी चालू शकतो. थोडा तांब्या टोमॅटो टाकला ना, आपलं अर्धा तरी टाकला ना तर ती रस्सा भाजी छान लागते एकदम. आता आपण याला चांगलं परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया प्रथम.
आणि ह्याच्यात हा वाटलेला मसाला जो आहे तो टाकून घेऊया आपण. आणि हे आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. आणि हे चांगलं आपण परतून घेऊया, चांगलं तेल सुटेपर्यंत. आता याला आपण चांगलं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात बाकीचे आपण जे मसाले घेतले होते ते आपण मसाले टाकून घेऊया ह्याच्यात आणि चांगलं परतून घेऊया त्याला. आता चांगलं परतून घेतलेलं आहे मी आणि याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आणि याच्यात आपण आता बटाटे टाकून घेऊया प्रथम आणि हे परतून घेऊया, कारण वांगी आपली पटकन शिजतात पण बटाटे शिजायला थोडा वेळ लागतो. हे चांगलं असं परतून घेऊया. हे बघा, आता चांगलं परतून घेतलेलं आहे मी. आता ह्याच्यामध्ये आपण वांगी घालून घेऊया आणि परत परतून घेऊया चांगली. ती अशी चांगली परतून घ्यायची आपण आणि हे सगळं मीडियम गॅसवरच करायचं आपण. आता चांगली परतून घेतलेली आहेत मी. आता ह्याच्यात आपण पाणी घालून घेऊया. आता जे वाटणाचं पाणी होतं ना राहिलेलं ते मी आधी घालून घेते याच्यात. आणि आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण घालायचं. आता आपल्याला तर रस्सा भाजी करायची आहे ना ही, त्या हिशोबाने आपण पाणी घालायचं ह्याच्यामध्ये. आणि आता मीठ सुद्धा घालून घेऊया आपण लगेच. मगाशी मी घात घातलं होतं थोडं, आता मीठ घालून घेऊया हे. आणि आपल्याला आता पाणीसुद्धा लागेल आपल्याला थोडं, बस बस झालं एवढं पाणी. आता आपण मीडियम गॅसवर चांगलं दहा ते बारा मिनटं याला चांगलं शिजून देऊया. हे बघा, आता माझी झालेली आहे वांगा बटाटा भाजी आणि बटाटे सुद्धा चांगले शिजलेले आहेत. हे बघा, हे बघा बटाटा शिजला, किती छान शिजलेत हे बघा. आता मी वर कोथिंबीर घालून घेते याच्यात आणि याला मिक्स करून घेते.
आता आज मी तुम्हाला अतिशय चविष्ट असलेली शे वांग्या बटाट्याची भाजी करून दाखवली, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.